दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड तालुका प्रहार जनशक्ती पक्षाचे अधिकृत उमेदवार गुरुदेव द्वारकानाथ कांदे यांनी निफाड मतदारसंघात भव्य रॅली काढून मतदारांचे आशीर्वाद घेतले. तसेच त्यांनी परिवर्तन यात्रा देखील यावेळी घेतली. गावात अनेक ठिकाणी दौरा मारून गुरुदेव द्वारकानाथ कांदे यांनी समस्त शेतकरी बांधव, व्यापारी वर्ग आणि जनसमुदाय यांचे आशीर्वाद घेतले. तसेच मतदारांनीही प्रचंड मतांनी निवडून देण्याचे आश्वासन कांदे यांना दिले. गावातील खंडोबा महाराज यांचं दर्शन आणि गणपती मंदिर येथे दर्शन घेऊन या परिवर्तन रॅलीची सुरुवात करण्यात आली. गुरुदेव द्वारकानाथ कांदे यांनी यावेळी निफाडकरांच्या समस्या समजून घेतल्या आणि निफाड तालुक्याचे कसे परिवर्तन करून दाखवतो असे जनतेस त्यांनी आश्वासन दिले. निफाड तालुक्याच्या विकासात मी नक्की बदल घडवून आणणार असंही त्यांनी यावेळी सांगितले. त्यामुळे तुम्ही मला प्रचंड मतांनी विजयी करा असे आवाहन त्यांनी यावेळी मतदार बांधवांना केले. त्यांच्या या रॅलीवेळी अनेक समर्थकांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.